हाय, हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. हे घर कुठलं आहे ओळखलं असेलच तुम्ही. चला, ज्यांनी नाही ओळखलं त्यांना सांगते. जे रेग्युलर व्हिडिओ बघत होते आपले पहिले, कारण की आत्ता तर महिना झाला रेग्युलर व्हिडिओ येत नाही आहेत, पण जे पहिले बघत होते त्यांना माहिती आहे, त्यांच्यासाठी ओळखीचं असेल हे घर. ज्यांच्यासाठी नाही आहे त्यांच्यासाठी सांगते. आईच्या घरी आलेली आहे मी, माझ्या माहेरी आली आहे. आणि का आली आहे त्याचं कारण सांगते की मध्येच का आली आहे मी. प्रथमला हॉस्टेलला टाकलं आहे आम्ही, तर त्याला उद्या सोडायचं आहे. उद्यापासून कॉलेज चालू, आजपासून कॉलेज चालू झालेले आहेत सोमवारपासून, आणि मी त्याला मंगळवारी सोडणार आहे. तर मी आज आईकडे राहायला आली आहे आणि आईला उद्या घेऊन मग त्याला हॉस्टेलला सोडणार आहे. फायनली त्याला हॉस्टेलला टाकलं आहे. याच्या आधीचा व्हिडिओ मी जो पोस्ट केला होता त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की प्रथम हॉस्टेलला जातो आहे म्हणून. तर <clears throat> त्यासाठी मी इकडे आली आहे. आणि यांना सुट्टी नाही आहे, कारण की ॲडमिशनसाठी हे गेले होते, तर आता त्यांना सुट्टी भेटणं इम्पॉसिबल आहे. त्यामुळे म्हटलं आता मी एकटी तरी कशी जाणार, म्हणून मग मी आईला घेऊन जाणार आहे सोबत त्याला सोडण्यासाठी. आणि मलाही पाहिजे कोणतरी माझ्यासोबत, कारण की माझं एवढं मन होत नाही आहे. प्रथम लहानपणापासून माझ्याजवळ होता, कधी मला सोडून एक रात्रसुद्धा लवकर राहिला नाही आहे. माझ्या आईशिवाय तो कुठेच राहिला नाही आहे. त्याच्यामुळे त्याला पहिल्यांदा सोडताना त्याच्यापेक्षा जास्त वाईट मलाच वाटणार आहे. आणि सवय नाही आहे त्याला, पहिलीपासून दहावीपर्यंत माझ्याजवळ असल्यामुळे असं कधी राहिला नाही माझ्यापासून दूर. तर मी पहिल्यांदा त्याला असं माझ्यापासून वेगळं लांब राहण्यासाठी पाठवते. कसं मॅनेज करेल काय माहिती, होप सो सगळं चांगलं होईल, छान मॅनेज करेल, कारण की त्याच्या शिक्षणासाठीच आम्ही हा निर्णय घेतला आहे काही गोष्टींसाठी. त्यामुळे गरजेचं आहे, तेवढं करणं गरजेचं आहे. तर त्यासाठीच मी आईकडे आली आहे. म्हटलं आदल्या दिवशी जावं, म्हणजे मग सगळ्या थोडीफार तयारी मी मुंबईवरून करून आली होते आणि थोडंफार सामान आईकडे होतं, मला इकडून घ्यायचं होतं. तर म्हटलं मग इकडे येते आणि मग इकडनं जवळ पण पडतं जाण्यासाठी हॉस्टेलमध्ये, असं सगळं आहे. तर म्हटलं चला इकडे आलीच आहे तर अनायसे गावचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. तुम्हाला आवडतात गावचे ब्लॉग पाहण्यासाठी आणि मी सध्या महिना झाला ब्लॉगसुद्धा करत नाही आहे, तर त्यामुळे म्हटलं हा व्हिडिओ शेअर करावा, म्हणजे माझ्या मेमरीमध्ये, माझ्या यूट्यूबच्या मेमरीमध्येच हा व्हिडिओ छान सेव्ह राहील माझ्यासाठीसुद्धा आणि तुमच्यासोबतसुद्धा एक छान मेमरी माझी शेअर होईल. चला, आणि जे काय होईल ते शेअर करते दिवसभरात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आईची बाग दाखवते तुम्हाला, खूप छान फुलली आहे यावर्षी पावसाळ्यात, दाखवते. हे बघा, इथून सुरुवात करूया. हे आहे पारिजातकाचं झाड. पारिजातकाची फुलं येतात त्याला. खूप छोटंसं होतं लावलं तेव्हा, खूप मोठं झालं आता आणि खूप फुलं येतात त्याला, खूप फुलं येतात पारिजातकाची. आता सकाळी काढलीत आईने, ते कळ्या आल्यात. आणि दारामध्ये पारिजातकाचं झाड असावं असं म्हणतात. आधी होतं तर ते जळून गेलं, त्या कोपऱ्यावर होतं, मी खूप दिवसाआधी तुम्हाला दाखवलं होतं, झालं असेल त्याला वर्षभर तिथे. आणि तिथे आहे पिवळा जास्वंद.
पिवळा जास्वंद आहे. पेरू आहे तिकडे, खूप सारे पेरू लागलेत. हे बघा आहेत, पण थोडे थोडे कच्चे आहेत अजून कुठे कुठे. पेरू पण खूप आहेत, त्या साईडून आहेत, भरपूर पेरू आहेत. त्याच्यानंतर इकडे हे ह्याला काय म्हणतात, अबोली, अबोलीचं झाड आहे हे. मोगरा, पण मोगरा सुकून गेला आहे, पूर्ण सुकून गेला आहे. आहेत थोडी थोडी फुलं. मोगरा खूप छान होता आम्ही मागे आलो तेव्हा, आता थोडा सुकला आहे तो आणि फुलं पण नाही आहेत त्याला इतकी. त्याच्यानंतर इकडे गुलाब भरपूर, नेहमीप्रमाणे गुलाब खूप असतात इकडे, गुलाबच खूप येतात मम्मीच्या इकडे. बाकी सगळी शोची झाडं आहेत. थोडंसं गवत वगैरे वाढलं आहे, ते काढलेलं नाही आहे, काढायचं आहे. आणि इकडे आंबा आहे, तो असा करून का ठेवला आहे, कारण की शेळी असते ना, तर तिने जर तोंड लावलं ना आणि शेंडा खुडला ना असा, तर मग आंबा येत नाही असं म्हणतात, शेळीने तोंड लावलं की. त्याच्यामुळे मग त्याला असं आळं केलेलं आहे, याला आळं म्हणतात, ते असं केलेलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये आंबा आहे, कारण की इथे शेळी असते बांधलेली. शेळीसाठी हे छोटंसं शेडसुद्धा केलं आहे. एक गाई आहे आणि एक शेळी आहे. मी खूप दिवस झाले व्हिडिओ बनवले नाहीत, कारण की मी आलीच नव्हती. मागे उन्हाळ्यामध्ये आली होती तेव्हा बनवले होते व्हिडिओ, बस हां, त्याच्यावर काही मी परत आलीच नाही आणि व्हिडिओ बनवले नाही, त्यामुळे माहीत नसेल तुम्हाला, खूप दिवसांनी बनवते. तर हे गाईसाठी आणि शेळीसाठी शेड बनवलं आहे पत्र्याचं. त्याच्यानंतर इथे आहेत गुलाबं, पुन्हा इकडे याच्या ह्याला पण खूप गुलाब आहेत. हे बघा, अगदी सकाळी काढलीत. आणि ही आमची स्वीटी, ती म्हणते मला घेऊन चल बाहेर. काय काय तुला यायचं आहे, तुला यायचं आहे, थांब जाऊ आपण नंतर. हां नंतर जाऊ, नंतर जाऊ, नंतर जाऊया, हां नंतर जाऊया, हां जाऊया जाऊया, नंतर जाऊया. तिला यायचं आहे. आणि तो एक छोटासा पाहुणा आलेला आहे, पाहुणी आलेली आहे छोटीशी, बकरीचं पिल्लू. चिक्कू दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्याला पण चिक्कू आहेत, पिकलेले नाही आहेत, भरपूर सारे चिक्कू लागले त्याला पण. हे काढून पिकाला घालावे लागतील, खूप सारे आहेत. हे बघा, हे काढून पिकाला घालायला लागतील तेव्हा ते पिकतील. इकडे पण आहेत चिक्कूचं झाड. ही आहे हळद. हे कुठल्या तरी फुलांचं झाड आहे, मला माहीत नाही आहे. ही सगळी हळद आहे. त्याच्यानंतर इकडे आहे नारळ, मी दिलेला, मुंबईला वाढवलं होतं त्याला आणि नंतर मग तो इथे आणून लावला. तोही खूप छान झाला आहे, मोठा झाला आहे खूप नारळ. इकडे एक जास्वंदाचं झाड आहे, हे लाल कलरचं जास्वंदाचं झाड आहे. इकडे परत जास्वंदाचं झाड आहे, याला पण खूप सारी फुलं लागलीत जास्वंदाची.
काढतात सकाळी पूजेला, फुलं भरपूर येत असतात. त्याच्यानंतर इथे गुलाब दाखवते मी तुम्हाला. हे गुलाबच गुलाब, इकडे गुलाब आहे, हे इकडे 3 गुलाब आहेत, एकत्र आली 3 गुलाब, ते छान दिसतात हे 3. त्याच्यानंतर इथे एक एकदम नाजूकसं गुलाब आहे, हे बघा मस्त गुलाब आहे. आणि इथे हे कळ्या आहे, खूप छान आहेत गुलाब, खूप आहेत. आणि अशी आहे एकंदरीत. थोडीफार आता विस्कटली आहे, म्हणजे थोडी मेसी झाली आहे, गवत वगैरे वाढलं आहे आणि खूप दिवस झाले असं हे नाही केलेलं, काढलेलं नाही आहे. त्याच्यात गाईचं जे शेण असतं ते पण इथेच असतं, खत म्हणून वापरतात ते, त्यामुळे ते सुकवावं लागतं, त्यामुळे ते तिथेच असतं आहे. सध्या आता पावसात वगैरे भिजतं, पण पाऊस नाही आहे इतका, नाही तर मग ते लगेच पप्पा दुसऱ्या वावरामध्ये नेऊन घालून येतात तिथे. तिकडे आहेत अळूची पानं, ही अळूची पानं आहेत आणि ही खाण्यासाठी जी बनवली आहे, त्यामुळे ह्यांना पाणी वगैरे असं सेपरेट घालतो आम्ही, असं कुठलंच असं सांडपाणी वगैरे जात नाही याला. हे सेपरेट छान असं ह्या बागेलाच पाणी घालतो तेव्हा ते पाणी मिळतं, त्यामुळे हे खाण्यासाठी चांगली आहेत, योग्य आहेत. असं म्हणजे सांडपाण्यावर कधी कधी आळू येते ना, तशी नाही आहे ही, ही खाण्यासाठी स्पेशली हे उगवलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथे सुद्धा आहेत थोडी थोडी झाडं, शोची वगैरे झाडं आहेत इकडे जास्त करून. त्याच्यानंतर मम्मीने इथे छानसे बॉटलचा वापर करून इथे चिनी गुलाबं लावलीत, ते आली नाहीत, आली की ती खूप छान दिसतात आणि मस्त हिने बॉटलचा असा वापर केला आहे. काय ग सुटी, आणि हे सुटीचं बघा काय चाललंय इथे, हे मला घे म्हणते आणि बाहेर चल, काय करू काय करू, हो हो जाऊया, थांब, जाऊया जाऊया जाऊया, थांब थांब थांब, जाऊया जाऊया जाऊया.
तू जेवढं बोलणार तेवढं ते करणार.
आणि इथे पण फुलंच फुलं.
ने ना मम्मी मला.
इकडे सगळी शेती आहे. चला बाकीचं नंतर दाखवते जे काय असेल ते. याची मज्जा बघा आता. चला चला आई आली, चला बाबा.
तिकडून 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 मला लागलंय काल डोकं.
अरे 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 अरे, तरच काढून देते का, नाही तर नाही काढून देत.
नाही दे.
जेवायला या सर्वांनी. आज आहे दुसरा श्रावणी सोमवार आणि उपवास सोडायला बसलोय. भातावर उपवास सोडतात म्हणून भात घेतलाय, डाळ भात. भजी बनवलीत मम्मीने इथे.
कोथिंबीरच्या वड्या बनवल्यात.
भजी दे मला, भाजी टाकली.
इथे मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, लाल बटाट्याची भाजी बनवली आहे थोडी आणि पापड तळले.
भाजी, बस बस एवढी.
पापड घेते मी, घेतला नाही आहे. असं असं सगळं बनवलं आहे. खरं तर आम्ही लहान होतो ना, त्या मम्मी 5 भाज्या बनवायची. आमच्याकडे 5 भाज्या बनवल्या जातात आज, पण आता हे दोघंच असतात त्यामुळे एवढा घाट घालत बसत नाहीत ती, आणि दोघंच असतात जेवण्यासाठी.
गपगा.
आणि मी आली आहे म्हणून तर
भात मेथीची भाजी टाकली
एवढं सगळं बनवलं आहे तिने, नाहीतर ती फक्त डाळ भात, मेथीची भाजी आणि चपाती एवढंच बनवते बस असं.
मीठ टाकलं का मस्करी केली आहे.
नाहीतर मग 5 भाज्या लागतात आमच्याकडे. मम्मी कुठल्या गं? कारलं, भेंडी,
भेंडी, मेथी,
मेथी.
मेथी
भजी, आळूच्या वड्या आणि गवार.
आणि गवार लागते ना एक? हां, गवार आणि आळूच्या वड्या लागतात आपल्याकडे. आणि केळीच्या पानावर जेवतो. म्हणजे आम्ही लहान होतो ना, त्या पप्पा जेवायचे आमचे केळीच्या पानावर, तर तसं होतं सगळं ते.
आता एक दात पूर्ण झाला.
हां, असं म्हणजे मस्त आम्हाला आठवतंय छान असं सगळं असं मस्त असायचं. आणि त्या केळीच्या पानावर जेवण्यासाठी बहिणीचा आणि माझा हट्ट असायचा आणि त्यासाठी मम्मी सगळ्या भाज्या द्यायची आणि ते सगळं संपवावं लागायचं. ते म्हणायचे उष्ट नाही टाकायचं हे असं. तर ते सगळं होतं. मी पण करते घरी. गवार मेथी तर कंपल्सरी असतं, पण एवढ्या 5 भाज्या नाही करत. गवार मेथी करते आणि अळूच्या वड्या वगैरे करते. आता एखाद्या शनिवारी मी सोमवारी मी ब्लॉग बनवला ना की दाखवेन तुम्हाला त्याच्यामध्ये. चला तर बडबड खूप झाली, उपवास सोडायला बसते आता, जेवतो मग व्हिडिओचा एंड करूयात. आणि इकडे माऊला पापड खूप आवडतो, तर ती पापड खातीये कुरुम कुरुम करून पापड खातीये माऊ. मी काल जेवल्यानंतर लगेच झोपलो, त्यामुळे व्हिडिओचा एंड करायचा राहून गेला. दुसरा व्हिडिओ स्टार्ट करायचा मला, तर म्हटलं त्या व्हिडिओचा एंड करूया. तर चला दुसरा व्हिडिओ स्टार्ट करते आणि ह्या व्हिडिओचा एंड करते. भेटते तुम्हाला पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.